नमस्कार श्रोते हो, P C T's Infinity ninety point four F एमच्या वन आवर R J या कार्यक्रमामध्ये मी R J विराज तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. श्रोते हो, आज आहे सतरा एप्रिल दोन हजार चोवीस, अर्थात रामनवमी. रामनवमीच्या आपल्या सगळ्या रसिक श्रोत्यांना इन्फिनिटीच्या भरभरून आणि मनापासून शुभेच्छा. आणि आजच्या वन आवर R J या कार्यक्रमामध्ये माझ्यासोबत आहेत खरं तर आजच्या मुख्य होस्ट ज्या आहेत त्या म्हणजे R J Jyoti. R J ज्योतिताई, तुमचं मनापासून स्वागत आहे आजच्या या कार्यक्रमात.
Thank you Viraj. अ, मी अ, मनापासून आभार मानते की इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओनी ही आम्हाला संधी उपलब्ध करून दिलेली आहे. आज माझा विषय आहे तो म्हणजे Celebration of Gratitude Day, म्हणजेच कृतज्ञता दिन साजरा करण्याबद्दल मी बोलणार आहे.
क्या बात है.
हा विषय मला कसा सुचला किंवा अ, त्याच्या पद्धती काय, त्याचे फायदे काय, इवन त्याच्या मर्यादा काय, ह्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात आज ह्या एक तासामध्ये माहिती देणार आहे.
हम्म.
तर आपण भेटूयात. चला.
क्या बात है ज्योतिताई, हा इतका इंटरेस्टिंग विषय आज खरं तर या वन आवर आरजेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तुम्ही सगळ्या रसिक श्रोत्यांसमोर मांडता आहात, या- याचा खूप जास्त आनंद आहे आणि मला सुद्धा उत्सुकता आहे की तुम्ही काय सांगणार आहात. श्रोते हो, कृतज्ञता दिवस आज आपण साजरा करतो आहोत आणि या कृतज्ञ भावाविषयी आज आपल्याशी गप्पा मारतायत R J ज्योतिताई आणि त्यांच्याविषयी आपण खरंच खूप अजून छान छान गोष्टी ऐकून ऐकणार आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये त्याचा अवलंबसुद्धा करणार आहोत. हे आत्ता जे गाणं आपण ऐकलं, पियुष मिश्रा यांचं हे गाणं, आणि त्याच्यामध्ये महाभारताचे किंवा कौरव पांडवांच्या युद्धाचे अनेक संदर्भ आत्ता येऊन गेले. खरं तर या महाभारतामधूनच आपण जेव्हा माण माणसाच्या पातळीवरती जेव्हा विचार करतो, देवत्वाच्या पातळीवरून त्याला थोडंसं खाली आणतो, त्यावेळेला आपण या गोष्टी बऱ्याच रिलेट करू शकतो की केलेल्या मदतीचे, केलेल्या उपकारांचे किंवा मैत्रीचे, मैत्रीप्रती कृतज्ञता न ठेवल्यामुळे, त्याचं विस्मरण झाल्यामुळे किती बाके प्रसंग ह्या सगळ्याच मंडळींवरती आले आणि शेवटी सगळेच नाश पावले. तर मला वाटतं की हा एक आपला मूळ भाव आपल्या मनामध्ये जो आहे ना, तो जागृत करण्याची आता खूप जास्त आवश्यकता आहे.
अगदी बरोबर विराज, आणि अ, मी तुझ्याशी अगदी सहमत आहे.
या.
आता आपल्या म्हणजे या सेशनमध्ये मी तुम्हाला अ, मी बनवलेले काही कृतज्ञता कशा पद्धतीने आपण अवलंब करू शकतो याच्या काही पद्धती सांगणार आहे.
हां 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 हां.
अगदी साध्या सोप्या आहेत.
क्या बात है.
एक म्हणजे एक्सप्रेस ॲप्रिसिएशन, की तुम्ही अ, दुसऱ्यांचं कौतुक करणं किंवा त्यांच्या अ, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं, हे एक्सप्रेस किंवा व्यक्त होऊन करणं सो सोपी गोष्ट आहे खरं तर.
हम्म. हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि आजकाल सोशल मीडियामुळं ते इतकं सहज आणि सोपं झालं आहे की तुम्ही ते इझिली करू शकता.
हां. अगदी अगदी.
त्यामुळं तो एक माध्यम होऊ शकतो आणि ते ॲप्रिसिएशन किंवा ती अ, तुम अ, त्यांना दिलेली एक पावती असते की त्यांच्यासाठी ती खूप अ, आपण म्हणूया संजीवनीसारखं काम करू शकते.
हम्म. हां हां. बरोबर बरोबर.
दुसरी पद्धत जी आहे
खरं तर मला ह्याच्यामध्ये एक थोडंसं ॲड करावं असं वाटतं ज्योतिताई, की अगदी रोजच्या घरातला प्रसंग असतो की आपल्या आईने एखादा पदार्थ छान केलेला असतो आणि आपण छान झालाय बरं का पदार्थ किंवा आवडला मला, हे सांगणं सुद्धा खूप जास्त आवश्यक असतं.
ॲप्रिसिएशन खूप खूप
खातोय ना शांतपणे म्हणजे आवडला, असं कसं कळेल?
आवडला.
नाही की नाही?
बरोबर, बरोबर.
तर ह्या गोष्टी सुद्धा अगदी खूप छोट्या-छोट्या आपल्या आयुष्यातल्या असतात, अ, ज्या आपण पाळू शकतो.
खरंय, खरंय.
नक्कीच.
Yes, yes. आता दुसरी जी पद्धत आहे ती म्हणजे ग्रॅटिट्यूड डायरी.
हं, हं.
प्रत्येक गोष्ट आपण समोरच्याला नाही व्यक्त होऊ शकत किंवा सांगू शकत. तर डायरी तर ही आपण बनवू शकतो आणि त्याच्यामध्ये चांगले वाईट काहीही अनुभव असो की त्याच्याबद्दल तुम्ही त्या डायरीमध्ये त्या व्यक्तीचे आभार मानायला शिकलं पाहिजे.
Gratitude diary. बरं. हं, हं. बरं.
बहुतेक वेळा कसं होतं, एखाद्या व्यक्तीमुळं नुकसान झालं की आपण त्याला दोष देतो घटनेला किंवा गोष्टींना.
हं, हं, हं.
तर असं न करता आपल्या विचारांना एक दिशा द्यायची द्यायला ही डायरी मदत करू शकते असं मला वाटतं.
अच्छा, अच्छा. हां, हां. मला थोडंसं एक्सप्लेन करून सांगाल ना, की नेम नेमकं काय करायचं ह्या गोष्टीत?
अ, आता डायरी समजा आता मी एखादं सिच्युएशन असे सांगते की आपल्या कुठेही व्यवसायाच्या ठिकाणी किंवा कुठेही आपल्या मनाविरुद्ध एखादी घटना झाली, आपण लगेच त्याच्यावरनं
हां. हं. बरोबर. त्रागा करतो, फ्रस्ट्रेट होतो.
त्रागा हां आणि फ्रस्ट्रेट होतो आणि फार स्वतःला डिमॉरलाइज करून घेतो.
हां. आहा!
तर असं न करता ह्या घटना तुम्ही सिच्युएशन वाईज की ह्याची कारणं काय असू शकतात, त्या व्यक्तीची पोझिशन काय आहे, त्यांनी असे निर्णय घेण्यामागचे हेतू काय असतील, हेही समजावून घेणं महत्त्वाचं आहे.
हं, हं. बरोबर. करेक्ट.
त्यामुळं तुमचा त्रास कमी होणार आहे आणि एक नवीन दिशा मिळणार आहे असं मला वाटतं.
हां, हां. शंभर टक्के. आणि हे सगळं लिहून काढायचं.
हां, हे लिहून काढल्याने बऱ्याचशा गोष्टी तुमच्या तुम्हालाच तुमचे उत्तरं मिळत जातात.
ओके. म्हणजे अ, जसं आपण म्हणतो, की आपल्या भावना आपल्या मनामध्ये सातत्याने येत असतात, पण त्या भावनांचा निचरा होण्यासाठीची सुद्धा एखादी जागा असते.
अगदी, हां.
कोणी बोलून व्यक्त होतं, कोणी कलेच्या माध्यमातून व्यक्त होतं. तसा हा हा एक अ, लिहून व्यक्त होणं.
हां, ग्रॅटिट्यूड डायरी.
क्या बात है!
हो, हो, हो.
आवडली मला ही कॉन्सेप्ट. या.
ओके. <chuckles> Thank you. आता अ, अजून तिसरा प्रकार की ॲक्ट्स ऑफ काइंडनेस, म्हणजे आपण रोजच्या दैनंदिन कार म्हणजे जे काही आपला रुटीन असतं त्याच्यामध्ये तुम्ही छोट्या छोट्या गोष्टीच्या तुमच्या हावभावावरनं ते तुमचे ग्रॅटिट्यूड दिसले पाहिजे, रिफ्लेक्ट व्हायला पाहिजे.
हां, हां. हं, हं, हं. हां. हां. हां, हां, हां.
मग हे कशा पद्धतीने होऊ शकतात की तुम्ही फार क्वचितच आपण बस ड्रायव्हरला thank you म्हणून उतरतो किंवा रिक्षा किंवा आपले कॅब ड्रायव्हर मामा असतात त्यांना thank you म्हणतो.
बरोबर. हं, हं, हं.
खूप क्वचित असं घडतं.
हां, हां.
आपण एक गिव्ह अँड टेक पॉलिसी आपण फॉलो करत असतो, आपण पे केलं आहे ना, that's ऑल.
हं, हं. हं, हं.
तर हा ॲटिट्यूड कुठंतरी नसायला पाहिजे असं मला वाटतं की आपल्यासाठी कुणी थोडी जरी मदत केली तर त्याला मनापासून thank you म्हणता आलं पाहिजे.
हं. बरोबर. हां. आलं पाहिजे. अगदी शं
मी आहे तुमची R J Jyoti. आता आपण ग्रॅटिट्यूड डे कशा पद्धतीने साजरा करायला पाहिजे त्याच्या पद्धती बघत होतो. त्यामध्ये पाहिलं एक्सप्रेस ॲप्रिसिएशन, व्यक्त होऊन, त्यानंतर तुम्ही ग्रॅटिट्यूड डायरी तयार करू शकता.
हं, हं.
आणि आपल्या तिसरी पद्धत होती ती म्हणजे ॲक्ट्स ऑफ काइंडनेस, की छोट्या छोट्या हावभावातनं, गेस्चर्समधनं आपण आपला ग्रॅटिट्यूड व्यक्त करू शकतो.
हां, हां. हं, हं, हं.
तसंच पुढची जी पद्धत आहे रिफ्लेक्ट अँड मेडिटेट, ही थोडीशी अवघड पद्धत आहे की आपल्याला समोरच्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीच्या ठिकाणी जाऊन स्वतः विचार करणं गरजेचं पडतं.
अच्छा.
ती व्यक्ती अशी आपल्याशी का वागली, मग त्यामुळं त्याच्याबद्दलचा येणारा की राग जो काही असेल, मत्सर, तर तो कमी हो होण्यासाठी मदत होते.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
त्यामुळं अ, ती एक पद्धत आहे.
हां, हां.
आणि मी असं सांगेन की कृतज्ञता दिन साजरा करता आले पाहिजे. मग ते घरातल्या कुठल्यातरी व्यक् कोणत्याही व्यक्तीचा वाढदिवस असेल, ॲनिव्हर्सरी असेल, जर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये तुम्ही रियुनियन, गेट टुगेदरसुद्धा स सेलिब्रेट करू शकता.
हं, हं. हं, हं. हं. अगदी.
अशा वेळेस अ, मला असं वाटतं की तुम्ही जसं लहानपणी शाळामध्ये किंवा शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये असाल, त्या लेव्हलला जाऊन तुम्ही एकमेकांशी गिव्ह अँड टेक करता आलं पाहिजे, खेळ खेळले पाहिजे, की त्याच्यामध्ये तुमचं स्टेटस आड येता कामा नये.
हां, हां. एक्झॅक्टली. आपण खूप शिष्ट होतो नाही का फारच मोठे झाल्यानंतर.
<laughs> अगदी स्वतःहून बोलायलाही आपल्याला कसं तरी वाटतं आणि हे टाळता आलं पाहिजे, तरच तो खऱ्या अर्थाने अ, कृतज्ञता दिन असू शकतो किंवा होऊ शकतो.
<laughs> खरंय, खरंय. शंभर टक्के. अगदी. आणि ज्योतिताई, मला असं वाटतं की एकच दिवस कशाला पाळायचा, आपण रोजचाच दिवस हा कृतज्ञता दिन म्हणून पाळता पाहिजे.
अगदी. त्याच्याने तर मी तर म्हणेल आयुष्य आपलं स्वर्गासारखं सुंदर होऊन जाईल.
हो की नाही?
<chuckles> आणि शेवटचा जी पद्धत आहे किंवा अ, एक प्रकार की आपण निसर्गाच्या सानिध्यात जाऊन ती जी युनिव्हर्सल आपली पॉवर आहे त्याला आपण अ, त्याच्याबद्दल आपण ग्रॅटिट्यूड मा मानता आला पाहिजे की त्याच्याने आपल्याला बऱ्याचशा साऱ्या गोष्टी अ, आपसूक मिळालेल्या आहेत.
Exactly, correct. हं. पॉवर आहे. हां, हां. हां. खरंय.
आणि अशा ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही तुमच्या अ, कुटुंबासोबत किंवा मित्रमैत्रिणींसोबत जाता तर तो एक कृतज्ञता दिन अशा पद्धतीने पण साजरा होऊ शकतो असं मला वाटतं.
हं, हं, हं. नक्कीच. कारण आपण माणूस जरी असलो तरी निसर्गाचाच एक भाग आहोत हे आता हल्ली विसरत चाललेलो आहोत. त्याच्यामुळे ते त्याची एक जाणीव आपल्या मनात कायम जागती आपल्याला ठेवायला पाहिजे की आपण निसर्गाशी जे काही फटकून वागतो आहोत त्याचा ह्या आत्ता उन्हाळ्यामध्ये आपल्याला चांगलाच परिणाम जाणवतो अक्षरशः.
चांगलाच परिणाम जाणवतोय. <chuckles>
म्हणजे आपल्याला दरवर्षी हे वाचायला मिळतं की यंदाचं वर्ष ठरलं जगातलं सगळ्यात म्हणजे काय आत्तापर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात उष्ण वर्ष वगैरे वगैरे.
उष्ण. खरंय.
तर हे सगळं कोणामुळे? आपल्याच सगळ्या चुकांमुळे घडतं आहे.
काही चुकांमुळे.
त्यामुळे ह्याचा निश्चितपणे विचार करायला हवा आहे. आपापल्या लेवलवरती जरी आपण छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना, कृतज्ञता भाव हा मनात असेल तरच ह्या गोष्टी होऊ शकतात.
अगदी.
त्यामुळे ज्योतिताईंच्या बोलण्यामधून एवढं आपण निश्चितपणे समजूया की हा भाव फक्त आपल्याला आपल्या मनातला जागृत करायचा आहे, ही एकच गोष्ट आहे. बाकी सगळं आपसूक होणार आहे, तुम्हाला वेगळे कष्ट घ्यायची गरज नाही आहे.
खरंय, खरंय.
येस.
अगदी, अगदी. बरोबर आहे विराज तुझं. मी तुझ्याशी अगदी सहमत आहे.
या श्रोते हो, हा जो काही प्रेमाचा भाव आपल्या मनामध्ये मूळतः जो असतो तर त्याच्यामधूनच आपल्याला दुसऱ्यांप्रती वाटणारी जी कृतज्ञता असते ती जन्माला येत असते. आणि निश्चितपणे स्वतःच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपण समोरच्याचा विचार करतो त्यावेळेलाच हा भाव उत्पन्न आपल्या मनात होऊ शकतो.
बरोबर.
आजच्या वन आवर आरजे या कार्यक्रमामध्ये R J ज्योती यांच्याबरोबर कृतज्ञता दिवसाच्या निमित्ताने आम्ही तुमच्याशी गप्पा मारतो आहोत आणि वेगवेगळे छान छान मुद्दे आपण ज्योतिताईंकडनं जाणून घेतो आहोत. कशा पद्धतीने आपण या रोजच्या डेली रुटीनमध्ये, रोजच्या जगण्यामध्ये हे छोट्या छोट्या गोष्टी अवलंबू शकतो, या गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय.
अगदी आत्तापर्यंत आपण कृतज्ञ कृतज्ञता दिन कशा पद्धतीने साजरा करू शकतो याबद्दल बोललो.
हम्म.
आता मला असं वाटतं त्याचे बेनिफिट्स जर आपल्याला माहिती झाले तर नक्कीच आपण ते प त्या पद्धती अवलंबायला लवकर सुरू करू.
हम्म. मला खरं तर एक तुम्हाला मध्येच थांबून सांगावंसं वाटतं की आता एक आपल्याला सवय झाली ना की काय मिळणार आहे ह्याच्यामधून ह्याचा आपण आधी विचार करतो.
<laughs> खरंय, खरंय.
त्यामुळे हा जरी मुद्दा आपला थोडासा नंतर जरी आलेला असला तरी सुद्धा तो आपण आता महत्त्वाचा आहे तो घेऊया. कारण की का मी असं वागायचं, मला त्याच्यातून काय मिळणार आहे हे जर का कळलं, फायदा काय आहे, तर आपण फायदे जाणून घेऊयात.
फायदा काय? फायदा काय? <chuckles> खरंय.
कृतज्ञता असे. <laughs> क्या बात आहे. येस.
अगदी अ, ज्यावेळेस आपण आपल्या भावना व्यक्त करतो, त्यामध्ये जर समोरच्याची अ, कौतुक असेल, त्याचं त्याला प्रोत्साहन देणं असेल, तर त्याच्यातनं आपल्याला स्वतःला खूप सारी पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते, ती जी स्वतःसाठी असते.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म. खरंय, खरंय.
आणि असं केल्यामुळं जर दुसरा फायदा बघायला गेला की हे व्यक्त हो झाल्यामुळं ज्या त्या ज्या व्यक्तीबरोबर आपण व्यक्त होतोय त्याच्याबरोबरची असलेली रिलेशनशिप फार आपली अ, मजबूत होते आणि तेही आपण त्याचा एक बेनिफिट आहे असं म्हणू शकतो.
हम्म. हां, हां. बरोबर.
आणि ह्या गोष्टीमुळं जो व्यक्त होतोय आणि ज्याच्यासाठी होतोय ह्या दोघांसाठीही मानसिकरित्या त्यांना खूप चांगल्या गोष्टी घडू शकतात. आणि आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये विराज सांगते, कुठेही कुणालाही जागा उरलेली नाहीये व्यक्त होण्यासाठी.
हम्म, हम्म. खरंय, खरंय.
आणि लोकं ह्या गोष्टींना ना अ, अ, दुय्यम स्थान देतात की आपलं रुटीन आहे ना, ते आपण घोड्याचे झाड झाडप झाड झापडं लावून पळतो, बस आपल्याला त्याच्या पलीकडं काही बघायचंही नाही, करायचंही नाही.
हम्म, हम्म. झापडं लावून. हां. हम्म, हम्म, हम्म.
पण आपण खरंच मानसिक स्थितीला मान मनाच्या अ, एक कंडिशन असते की ज्याला गरज आहे पॅम्परिंगची, ती मिळत नाही वेळच्या वेळी, की त्याचे मग दुष्परिणाम आपल्या अ, बॉडीवर नंतर दिसायला लागतात.
हां. हां, हां. हां. हम्म. निश्चितपणे. आणि आता तुम्ही म्हणलात तसं व्यक्त खरं तर होत आहेत माणसं ती कशावरती, सोशल मीडियावरती कमेंट्समधून किंवा लाईक्समधून अशा पद्धतीने व्यक्त होत आहेत.
मग
पण जेव्हा प्रत्यक्ष माणूस समोर होतो त्यावेळेला काहीच बोलत नाहीयेत, अशी परिस्थिती आहे.
अगदी, अगदी. आणि ते खूप असं अ, व्हर्चुअल लाईफ जगलं जातंय आजकाल.
हां, हां.
आणि त्यामुळं मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण असा कृतज्ञता दिन साजरा करतो किंवा आपले कृतज्ञतेचे भाव आपण एकमेकांसमोर व्यक्त होतो, त्यावेळेस आपलं मा मानसिक स्वास्थ्य तर सुधारतंच आणि एकंदरीत शारीरिक आपल्या ज्या काही आरोग्य आहे तेही चांगलं राहतं.
हं, हं, हं. हं. बरोबर. शिवाय वातावरणातही खूप सकारात्मक ऊर्जा आपल्याला निर्माण झालेली आपल्याला ताबडतोब जाणवते.
अगदी, अगदी. अगदी. आणि अ, ही फक्त कुटुंबामध्येच नाही, ज्यावेळेस आपण कामाच्या ठिकाणी अशा ब- एक वाईब्स तयार होतात की आपण ती कृतज्ञता व्यक्त करतोय, त्या समोरच्याला ॲप्रिसिएशन देतोय, त्यामुळं ती सगळीच पूरक वातावरण आप- निर्मिती होत असते कामाच्या ठिकाणी.
हां. बरोबर. खरंय, खरंय. हं, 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 हं. हां.
आणि अ, मला असं वाटतं कृतज्ञता दिनानिमित्त मित्रमैत्रिणी ज्यावेळेस रियुनियनच्या निमित्ताने येतात त्यावेळेस विविध विषयां हात अ, ऐकले जातात आणि त्यांना आपण एक वेळ देतो, एक अटेन्शन मिळतं.
हां. हां, हां, हां. हं, हं.
एक लक्षात घ्या, प्रत्येकाला आज व्यक्त होय होण्यासाठी एक जागा हवी आहे आणि एक अटेन्शन हवं आहे की कोणीतरी माझं ऐकतंय, ह्याच्यासारखी आजची खरंच दुसरी आनंदाची गोष्ट नाही.
हां, हां. बरोबर. हं, हं. हं. <chuckles> किंवा एक मौल्यवानच म्हणूयात आता आपण, नाही का?
अगदी अगदी. आणि ह्याचे सगळे परिणाम जे आहेत ते नक्कीच आपलं मानसिक शारीरिक आरोग्य चांगलं राहतं, वातावरण निर्मिती चांगली होते.
हां. अगदी. अगदी. मला एका व्यक्तीची आठवण इथे प्रकर्षाने होते. अ, वालचंदनगरचे अ, मूळचे असणारे आणि नंतर पुण्याच्या वाडिया महाविद्यालयामध्ये प्राचा अ, तिथे प्राध्यापक म्हणून असणारे श- अवधानी काका म्हणून माझ्या परिचयामध्ये होते. आणि ती व्यक्ती त्यांनी बाकीच्या मंडळींना दिलेल्या प्रोत्साहनासाठी म्हणून ओळखली जायची. म्हणजे आम्हाला कधी कधी अतिशयोक्ती वाटायची की अरे हा माणूस इतकं का कौतुक करतोय, कशासाठी, काय गरज आहे? पण ते गेल्यानंतर खरं तर त्या गुणाची त्यांच्या किंमत आम्हाला कळली, मूल्य आम्हाला कळलं की अरे किती मोठं काम करून हा माणूस गेला, किती संस्था त्यामुळे उभ्या राहिल्या, किती त्यांच्या हाताखालून गेलेले विद्यार्थी आज किती प्रचंड मोठ्या देशपातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवरती आपलं नाव काहीतरी हे करतायत, योगदान देत आहेत.
कळ खरंय खरंय.
त्यांचेच गुण त्यांनी घेतलंय.
बरोबर.
गुणग्राहकता किंवा रसिकपणा, एखाद्या म्हणजे आता वसंत ऋतू सुरू आहे तर आपण सहज मगाशी निसर्गाचा उल्लेख केलात म्हणून मला सहज जाता जाता सांगावंसं वाटलं की छान बहावा फुललेला असतो किंवा गुलमोहर फुललेला असतो किंवा एखादी नवीन छान पालवी फुटलेली असते, आपण लक्ष खरंच देतो का त्याच्याकडे, बघतो का थोडंसं एक दोन मिनिटं थांबून की अरे काय छान दिसतंय, कोवळ्या उन्हामध्ये ते किती चांगलं त्याचे रंगसंगती आहे.
<laughs> खरंय. हो. खरं.
ही कृतज्ञताच आपण त्याच्या प्रती आपण दाखवत नाही.
दाखवून खरं.
एक्झॅक्टली.
नाही, आपण खूप आत आजकाल आर्टिफिशियल लाईफ जगायला लागलोय आणि त्याच्यामुळं मूल्य कुठेतरी हरवत चालली आहेत.
हम्म हम्म हम्म.
आणि हे कृतज्ञता ही सगळ्यात मोठं मूल्य आहे की त्याच्यामध्ये अनेक छटा आहेत, अनेक भाव आहेत.
बरोबर बरोबर.
तर आता थोड्या आयुष्यातल्या काही घटना मी तुम्हाला सांगणारच आहे. आता आपण कृतज्ञता दिनाच्या पद्धती पाहिल्या, फायदे पाहिले. आज रामनवमीनिमित्त मला ही संधी मिळाली त्याबद्दल खरंच मी मनापासून इन्फिनिटी कम्युनिटी रेडिओचे आभारी आहे. आता रामाच्या आयुष्यातल्या व्य विविध घटना आपल्याला माहिती आहेत.
हम्म
त्यातली एक घटना मला सांगावीशी वाटते की आपण राजा होणार आहोत असं जाहीर झाल्यानंतर रामांना वनवासाला जावं लागलं.
हम्म हम्म.
तुम्ही लक्षात घ्या की अगदीच म्हणजे किती विरुद्ध टोकं किंवा आयुष्यातले विविध विसंगती म्हणूयात.
बरोबर.
मग अशा वेळेस श्रीरामांना आकारतांडव करता आला असता, चिडचिड करता आली असती, कुठल्या तरी व्यक्तीला दोष देता आला असता, परिस्थितीला दोष देता आला असता, पण त्यांनी यातलं काहीही केलं नाही.
हम्म हम्म हम्म. हम्म.
मग ही शक्ती आली कुठून?
हां.
तर ही शक्ती जी आली ती म्हणजे कृतज्ञतेमुळं.
वा.
जी व्यक्ती त्यांच्या ह्या वनवासाला कारणीभूत होती त्यांचेही आशीर्वाद घेऊनच ते बाहेर पडले.
हां.
मग ही कृतज्ञता म्हणजे आजकाल आपल्याला अंगी बाळगणं किती महत्त्वाचं आहे.
हम्म.
आजकाल जर तुम्ही पाहिलं कोर्टामध्ये मालमत्तेच्या भरपूर वादविवाद पेंडिंग असतात.
बरोबर.
वैवाहिक जीवनामध्ये डिवोर्स पिटिशन्स आहेत. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की प्रत्येकजण स्वतःचा अहंकार जपण्यासाठी कुठल्याही टोकाला जाण्याची त्याची तयारी असते, परंतु त्यांना शांतपणे ते विषय सॉल्व्ह करायचे नसतात.
हं, हं, हं. हां, हां.
अजून एक मला असं सांगावंसं वाटेल की ज्यावेळेस कायद्यावरची व्याख्यानं होतात किंवा चर्चासत्र संपतात, प्रश्न उत्तराच्या सेशनमध्ये काही तिथे आलेले श्रोते त्यांच्या सिच्युएशन विचारत असतात आणि यामध्ये आम्हाला काय सोल्युशन आहे का कायद्याच्या भाषेमध्ये किंवा कायद्यामध्ये, तर मी फार तन्मयतेने आणि आत्मीयतेने त्यांना सांगत असते की तुम्ही हे जे काही विषय आहेत ते सामोपचाराने सोडवण्याकडे कल ठेवा, की ते त्यांना खटकतं.
हं, हं. हं, हं. हां. हां, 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 हां. हं, हं. हां, हां. हं.
खरं सांगते विराज, त्यांना खूप ते खटकतं. मग कायदे बनवले कशाला? त्यांना माझ्याकडून सल्ला जो अपेक्षित असतो तो रिव्हेंजफुल, काहीतरी आक्रमक पाहिजे अशा पद्धतीने असतो.
बरोबर. हां. हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामध्येही जाऊन मी सांगेन, एक सूर असा उमटताना दिसतो समाजामध्ये, बहुतेक कायदे हे स्त्रियांच्या बाजूने आहेत आणि स्त्रिया त्याचा गैरफायदा घेतात.
हं, हं. हं, हं.
ह्या विधान पूर्णपणे चुकीचं आहे असं मी कधीच नाही म्हणणार, परंतु त्या कायद्यांचा उपयोग कसा करायचा ही जी बुद्धी आहे ना, ही स्त्री असो अथवा पुरुष असो त्याचा काही प प्रश्न नाही, परंतु ही बुद्धी जी आहे ना ती संस्कारातनं येते.
हं, हं. हं, हं.
आणि ह्या संस्कारामध्येच आपल्याला जर कृतज्ञता भाव असेल की आपल्याला दुसऱ्यांचं ॲप्रिसिएशन करायचं आहे, कौतुक करायचं, ही पुढची गोष्ट, आधी आपल्यामुळं कुणाला त्रास होणार नाही याची काळजी घेणं हे महत्त्वाचं आहे.
हं, हं. हं, हं. अगदी, अगदी, अगदी.
आणि मी असं म्हणेल की हा खरा बेस आहे कृतज्ञता दिन किंवा तो भाव तयार करण्यामध्ये.
बरोबर. बरोबर.
आता तो कसा आत्मसात करावा किंवा त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणारच आहे.
आपण कृतज्ञता दिनाच्या निमित्ताने गप्पा मारतो आहोत, चर्चा करतो आहोत आणि जसं या गाण्यापूर्वी ज्योतिताई म्हणाल्या की मुळात आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही, एक छोटीशी गोष्ट आपण मनात ठेवली तर आपल्याला मनामध्ये तो कृतज्ञता भाव सगळ्यांच्या प्रती निर्माण होऊ शकतो. खरंच खूप छोट्या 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 गोष्टी असतात, पण आपण त्याचा कधी विचार जाणीवपूर्वक करत नाही. तो आता करायला हवा, कारण ती वेळ आलेली आहे. आपण माणूस म्हणून उत्क्रांत होत गेलेलो आहोत ना, तर आपल्या शरीराबरोबरच आपलं मनसुद्धा उत्क्रांत झालं तरच त्या उत्क्रांतीला खरं तर अर्थ आहे, नाही का श्रोते हो? त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टींचा नीट गांभीर्याने आता विचार करायला हवा आहे. पुढच्या पिढीपर्यंत सुद्धा हे विचार आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने पोचवायचे आहेत आणि ते संस्कार, जसं मगाशी ज्योतिताई म्हणाल्या, ते संस्कार आपल्यावरती होणं फार आवश्यक आहे.
अगदी विराज, मी असं सांगेल की कृतज्ञता भाव हा आपोआप तयार होत नाही, तो तयार करावा लागतो.
हम्म. हम्म, हम्म.
आणि मी माझ्यातला जो काही माझ्यामध्ये जो काही भाव आहे त्याचं क्रेडिट मी अगदी माझ्या आईवडिलांना आणि माझ्या प- सगळा म्हणजे एकत्र कुटुंबाला देईल की त्यांचा प्रभाव असल्यामुळेच आज मी जी आहे त्याचं क्रेडिट मी त्यांनाच देईल.
हां. हम्म. हं, हं, हं. वाह! वाह!
आणि त्याचबरोबर मी असं बघे सांगेन की माझ्या छोट्या छोट्या गोष्टींचं कौतुक, प्रोत्साहन माझ्या शिक्षकांनी वेळोवेळी केलं, त्यामुळं आज मी काहीतरी अचीव करू शकले.
हं, हं. बरोबर.
आणि माझ्या आयुष्यावर प्रभाव पाडणाऱ्या दोन व्यक्ती आहेत की त्या दोन आजी, मी असं सांगेन की वडिलांची आई आणि आईची आई.
हं. हां. वाह!
वडिलांच्या आईला आम्ही मोठी आई म्हणायचो आणि त्या दोघीही अगदी त्यांच्या त्यांच्या जागेवर भक्कम, खमक्या अशा होत्या.
हां. क्या बात है!
आणि त्यांचं ते लहानपणापासून त्यांचं केलेलं निरीक्षण, त्याच्यामधनं मी घडत गेले.
हं. हां, हां.
मी माझ्या आयुष्यामध्ये जो पहिला कृतज्ञता दिन साजरा केला की जो माझ्या आईचा आई होती, जी जिची म्हणजे खूप लहानपणी आई वारलेली, त्यामुळं तिला स्वतःची बर्थडेट माहीत नाही अशा पद्धतीची थोडी तिची बॅकग्राऊंड होती.
हां. हां. बरं, बरं.
मी माझा वाढदिवस तिचा वाढदिवस म्हणून साजरा करायला सुरुवात केली आणि सुट्टीमध्येच असल्यामुळं तो आम्ही सेलिब्रेट करायचो, की हे मला त्यावेळेसपासून असं वाटायचं की तिलाही पॅम्परिंग हवं आहे.
क्या बात है! हां, हां. हं, हं, हं.
आणि आजही तिच्या संस्कारामुळं तिचं कुटुंब आजही जोडून आहे.
वाह!
हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे आणि मला त्याचा खूप अभिमान वाटतो की ह्या दोन्ही आजींचा माझ्यावर जो इम्पॅक्ट आहे तो खरंच कौतुकास्पद आहे.
हं, हं. वाह! हां. क्या बात है! खरं तर आपण म्हणायचो ना, की पूर्वीची माणसं म्हणजे एक-एक व्यक्ती ही एक-एक संस्था होती, जिने अख्ख्या अ, त्या सगळ्या त्याच्या आजूबाजूच्या लोकांना घडवलं, अख्ख्या कुटुंबाला घडवलं, तिच्या सहवासात आलेल्या सगळ्या माणसांना घडवलं.
अगदी, अगदी.
वाह!
आणि मला असं वाटतं ना की कृतज्ञतेचा हा विषय जो चालू आहे त्याचा परिणाम मी तुमच्याबरोबर थोडे शेअर करावे की ज्या वेळेस माझे स्टुडंट मला कुठेतरी दिसतात पब्लिक प्लेसवर, कुठली आडकाठी न धरता डायरेक्ट येऊन पाया पडतात.
नक्की, नक्की. बरोबर. क्या बात है!
यामध्ये माझा मोठेपणा देतात म्हणून आनंद नाही.
हां.
आपली नेमणूक ही पुस्तकी ज्ञान देण्यासाठी झालेली आहे, पण त्याच्या पलीकडे जाऊन आपण मूल्य शिक्षणही यांना देऊ शकलो, हा आनंद माझ्यासाठी खूप मोठा आहे आणि होता.
अगदी. बरोबर.
आणि त्याच पद्धतीने मी असं म्हणेल की आपण जिथं काम करतो तिथं वरिष्ठांची मर्जी राखणं, त्यांचे आदेश पाळणं हे एक पार्ट ऑफ जॉब आहे.
हं.
पण आपल्या हाताखाली काम करणारी लोकं असतात, ज्यावेळेस ते आपल्या आनंदात सहभागी स्वतःहून होतात ती पावती पण फार मोठी असते.
हं, हं. हं, हं. अगदी.
मला आवडेल मागच्याच वर्षी माझ्या वाढदिवसाला जे साफसफाई कामगार म्हणजे मावशी होत्या, भर उन्हात जाऊन ते एक गुलाबाचं फूल घेऊन आल्या मला गिफ्ट द्यायला.
हां, हां. हां, हां. हां, हां. बरं. ओके. <laughs>
आजही मला तो क्षण खूप महत्त्वाचा वाटतो की मला असं सांगावंसं वाटतं ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने की आपण ज्यावेळेस वरिष्ठ म्हणून काम करत असतो, आपल्या हाताखालच्या लोकांना थोडं ॲप्रिसिएशन केलं की त्याच्यामुळं त्यांनाही छान वाटणार आहे आणि त्यांच्या कामाची क्वालिटीही नक्कीच वाढणार आहे.
महत्वाचं वाटतं. हं, हं. हां. नक्कीच, नक्कीच.
त्यामुळं आपण वातावरणही चांगलं करतो आणि तो रिमार्क देण्याची कॅपॅसिटी तुम्ही सिनियर आहात तर तुमच्यामध्ये असलीच पाहिजे असं मला वाटतं.
हं, हं. खरंय, खरंय. खरंय, खरंय. अगदी. आणि आपल्याकडे जसं म्हणतात, की कुठलंही काम हे छोटं किंवा कमी दर्जाचं नाही. प्रत्येक काम करणारी ती व्यक्ती आज जर का नसती तर काय परिस्थिती ओढवली असती याचा आपण विचार नक्कीच करू शकतो.
अगदी खरंय.
तुम्ही आता आपल्या स्वच्छता करणाऱ्या सगळ्या बंधू भगिनींचा उल्लेख केलात, त्यांनी नाही स्वच्छता केली तर काय होणार आहे?
तिथं काम करणं शक्य नाही आपल्याला.
एक्झॅक्टली. त्यामुळे प्रत्येक काम हे महत्त्वाचं आहे. त्यामुळेच प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येकाविषयीचा आदर बाळगणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. श्रोते हो, आजच्या या वन आवर आर जे या कार्यक्रमामध्ये आपण खूप छान R J Jyoti यांच्याबरोबर बोलतो आहोत आणि खूप चांगले चांगले मुद्दे आपण त्यांच्याकडून ऐकतो आहोत.
आतापर्यंत आपण कृतज्ञता दिन साजरा करण्याच्या पद्धती, त्याचे फायदे आणि काही घटना पाहिल्या, ऐकल्या. आता मला असं वाटतं की ही माझं काम आहे की तुम्हाला ह्याच्या मर्यादाही सांगाव्यात की कृतज्ञता दिन तुम्ही व्यक्त सेलिब्रेट करताना किंवा भावना व्यक्त करताना काही आपण मर्यादा आहेत किंवा त्याचे आपण थोडक्यात तोटे म्हणू शकतो.
हं, हं. बर बर.
एक म्हणजे कुठेही कृतज्ञता व्यक्त करताना तुम्हाला त्या समोरच्या व्यक्तीकडून कसलीही अपेक्षा ठेवून तुम्ही जर कौतुक करत असाल तर अगदी चुकीचं आहे.
हां हां. बरोबर.
ती भावना ही खूप प्युअर आणि जेन्युइन असली पाहिजे असं मला वाटतं.
हं, हं, हं. करेक्ट.
आणि त्याचबरोबर सामाजिक भान असणं गरजेचं आहे.
हं, हं.
आता हा माझा पी एच डीचा सब्जेक्ट आहे विराज, तुला सांगते की जो POSH Act, Prevention of Sexual Harassment Act आहे की तुम्ही विनाकारण जर एखाद्या स्त्रीचं कौतुक करत असाल आणि ते जर तिला लाजीरवाणं वाटलं तर हे ॲक्ट ऑफ सेक्च्युअल हॅरासमेंट होऊ शकतं.
हां, हां. बरोबर, बरोबर. हां, <chuckles> हो. हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
त्यामुळं सामाजिक भान ठेवूनच तुम्हाला हे कृतज्ञता भाव व्यक्त करता आले पाहिजे.
ठेवायला पाहिजे. बरोबर.
तिथं कुठेही जबरदस्ती असता कामा नये, सहज भाव असला असायला पाहिजे.
हं, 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 हं.
अजून एक त्याचा ड्रॉबॅक असा आहे, जी अदबीने, नम्रपणे मा किंवा कृतज्ञतेने जगते, कधी कधी तिच्या कॅपॅबिलिटीबद्दल पण शंका घेतल्या ज जातात की कुठेतरी वीक आहे म्हणूनच एवढी नम्र आहे.
हं. शंका. हां, हां. अच्छा.
तर हे अशा पद्धतीचे आपण जे सराउंडिंगमध्ये बघितले जातात की ह्या त्याच्यावरच्या मर्यादा आहेत. पण याच्या उपर जाऊनही मी असं सांगेन की कृतज्ञता भाव हा खूप जेन्युइन आहे, प्युअर आहे, जो संस्काराने येणार आहे, त्याला तुम्हाला खरंच अभ्यासपूर्वक किंवा जाणीवपूर्वक तुमच्यात घ्यावा लागणार आहे. आणि हे तुम्हाला जर असं वाटत असेल पुढच्या पिढीला द्यायचं आहे तर आईवडील म्हणून आधी तो तुमच्यात असला पाहिजे आणि मुलं आपलंच अनुकरण करणार असतात, त्यामुळं तो त्यांच्याकडे नंतर फॉरवर्ड होणार आहे.
हं, हं, हं. बरोबर. बरोबर. अगदी, अगदी.
आणि छोटे आपल्या घरी पाहुणे आले तर चटकन आपली मुलं पाया पडतीलच असं नाही, ज्यावेळेस ते स्वतःहून न सांगता पाया पडतात म्हणजे आपण जिंकलो असं मला वाटतं.
हं, हं. हां, हां. हां, हां, हां. बरोबर. हां.
म्हणजे मूल्य द्यायला की ह्या गोष्टी पण छोट्या छोट्या असतात की हे आपण म्हणूया की हे पॅरामीटर्स आहेत की आपण आपल्याला जज करू शकतो, पण कृतज्ञतेने नक्कीच फायदाच होतो आणि तो फायदा सगळ्यांचा व्हावा ह्या हेतूने मी हा विषय निवडला आणि तुमच्यापर्यंत पोचवला.
हं. अगदी. हं, हं. नक्कीच. क्या बात है!
आणि माझी अशी इच्छा आहे की तुम्हीही फॉलो करा आणि त्याच्या बेनिफिट्सचा आनंद घ्या.
नक्कीच. श्रोते हो, आजच्या वन आवर आरजे या कार्यक्रमामध्ये R J Jyoti यांनी सांगितलेल्या ह्या खूप छान छान टिप्स आपण म्हणूयात आत्ताच्या भाषेमध्ये, त्या आपल्याला खूप रोजच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडणार आहेत. आणि श्रोते हो, या गीताबरोबरच आपण यानंतर जे तुम्हाला ऐकवणार आहे या गीताबरोबरच आपण आजच्या कार्यक्रमाची सांगता करणार आहोत. तत्पूर्वी ज्योतिताई, तुम्ही आज इथे आलात आणि आमच्याशी खरंच खूप छान मोकळेपणाने गप्पा मारल्यात. तुमचा एक व्ह्यू त्यानिमित्ताने श्रोत्यांपर्यंत आपल्याला पोहोचवता आला, यासाठी तुमचे खरंच खूप मनापासून आभार.